नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन चर्चा. आज आपली नवीन चर्चा आहे इंदापूर तालुक्यातील <clears throat> जे 20 वर्ष मंत्री राहिले ते हर्षवर्धन पाटील यांच्यावरती. हर्षवर्धन पाटील हे 2019 साली भाजपवासी झालेले आहेत, म्हणजे त्याच्या आधीच झाले होते. भारतीय जनता पक्षात गेल्यानंतर त्यांना काय मिळालं, तर त्यांना राष्ट्रीय साखर कारखानदारीचं अध्यक्षपद देण्यात आलं आणि त्यांच्या कारखान्याला जवळपास 300 कोटीचा कर्ज देण्यात आलं. तर हर्षवर्धन पाटील हे बिनविरोध आमदार होऊ शकतात, यावरतीच आजचा आपला विषय आहे. तर जाणून घेऊया. <clears throat> हर्षवर्धन पाटील हे गेल्या काही दिवसापासून भारतीय जनता पक्षामध्ये नाराज आहेत आणि त्यांची नाराजगी उघड उघड आहे की इंदापूर तालुक्याची जी विधानसभेची जी जागा आहे ही अजित पवार गटाचे दत्तामामा भरणे यांना फिक्स झालेली आहे. म्हणजे जे सटिंग आमदार आहेत त्या सटिंग आमदारातला महाराष्ट्रामध्ये जे सटिंग आमदार आहेत, ही जी महायुती आहे अजित पवार गट, शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष, तर ह्यांचे जे पूर्वचे जे आमदार